नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रणजित पाटील आपल्या Farming King YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आता बरेच दिवस म्हणा किंवा वर्ष झालं जवळजवळ आपण व्हिडिओ टाकू शकलो नाही. तर आता इथून पुढे आपल्या चॅनल व्हिडिओ येतील. हा आपण पाहू शकता, हा आपला लायलपूर खरबुजाचा प्लॉट आहे. ही लागण आहे 5 मार्चची, 1.5 एकरचा प्लॉट आहे. आपण नवीनच लावले पहिल्यांदा. आपल्या ह्यात काय अडचणी आल्या तुम्हाला सांगतो. सुरुवातीला पहिली अडचण म्हणजे थोडी ही झाली ह्याच्यात तुटाळ झाली, रोपं गेली. कारण काय झालं, आपला अनुभव नसल्यामुळं सुरुवातीला आपण बेड पूर्ण ओले केले नाहीत आणि उन्हाळ्यातली लागण असल्यामुळं पूर्ण बेड ओले करूनच 2 दिवस किंवा तुमचं प्रेशर कसं येतं ड्रिपला त्या हिशोबाने तुम्ही फुल प्रेशर बेड पूर्ण एकदम खाली साईडने, काही काही ठिकाणी साईडने ओलावा आला पाहिजे, या प्रकारे तुम्ही बेड भिजवून घ्या. बेड भिजवल्यानंतर नंतरच रोपांची लागण करा आणि शक्यतो रोपांची लागण ही 4 वाजल्याच्या नंतर करायची, दुपारी 4च्या नंतर लागण करायची. तर काय होतं, उन्हाच्या ट्रेसमुळं रोपं मरत नाहीत किंवा तुटाळ होत नाही. आपलं आता याच प्लॉटमध्ये उद्या प्रोटेक्शन पेपर अंतराचा आहे. आपल्याकडे जुना प्रोटेक्शन पेपर आहे, वापरला आपणच, पहिला वापरला होता. उद्या येणार त्याचा पण तुम्हाला व्हिडिओ टाकतो. आणि आपली पपईची नर्सरी असल्यामुळे पपई 15 नंबर पपईची नर्सरी, त्याच्यामुळं आपण या प्लॉटमध्ये पपई लावणार आहेत. हा झाल्यानंतर म्हणजे लावायचं कारण की नर्सरी आहे म्हणून नाही लावायचा, फक्त लोकांचे जे शंका वगैरे असतात की पपईबद्दल व्हायरस आणखीन काय व नारळाची गॅरंटी देता का, तर आपल्याच नर्सरीतली रोपं आपण स्वतः वैयक्तिक लाईव्ह तुम्हाला लावून दाखवणार आहे आणि लाईव्ह प्लॉट दाखवणार आहे तुम्हाला की बाबा व्हायरस येतो. व्हायरसचं येत नाही असं कोणी सांगू शकत नाही. सांगतात बरेच जण, पण ते खोटं आहे. पपई पिकावर व्हायरस येत नाही. फक्त 15 नंबर पपई जी आहे ती व्हायरसला कमी बळी पडते. आणि आम्ही लावत नव्हतो त्याचं कारण आमच्या शेजारी ऊस क्षेत्र भरपूर आहे आणि शेजारी ऊसावर जर 2,4-D हे तणनाशक फवारलं तर पपईवर व्हायरस येऊ शकतो. तणनाशक शेजारी जरी फवारलं तरी व्हायरस येतो पपईला, त्याच्यामुळे लावत नाही. तरी पण बघू आपण डेअरिंग करून लावणार आहे, बघू काय प्रिकॉशन घेता येईल. या प्लॉटमध्ये आपण पपई लावायचं नियोजन आहे आपलं. क्रॉप कव्हर काढल्यानंतर आपण पपईचे रोपं लावणार आहे. आणि खरबूजबद्दलही तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत जाईन. हे नारळ आपण आपल्या पाणी नव्हतं त्या ह्याच्या ड्रीपमुळे पाणी भेटत आहे. हे नारळाचे 50 झाडं आहेत आपल्याकडं.
जर कोणाला 15 नंबर पपईची रोपं पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. माझा नंबर आहे 9763990707. आणि खरबुजाबद्दलही मी नवीनच आहे, तुम्हालाही काय माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा, काय करावं काय नाही. आपण याला शेणखत द्यायचं टाळले आहे. आपल्याकडं और आता दिसेल का नाही एवढ्यामध्ये 10-11 गाईचा मुक्त संचार गोठा आहे, तरी पण आपण शेणखत न देता ह्याला यावेळेस आपण वेगळा ट्राय केलेला आहे. ह्याला 18 पोती आपण शेणखताच्या जागेवर कंपोस्ट खत दिलेलं आहे. बघू काय फरक पडतं का सध्या तर एकदम. आणि आपले बालाजी सर जे आहेत फेसबुकवर वगैरे खरबूज आहेत, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण ह्या प्लॉटला फक्त एक आळवणी केली आहे, एक आळवणी केली आहे आणि फवारणी आणखीन तरी एकही केलेली नाही. उद्या आता फवारून आपण प्रोटेक्शन पेपर टाकून घेणार आहे. आणि कमीत कमी याच्यात हां फवारणी केली नाही म्हणजे काही त्याच्यावर प्रॉब्लेम आला नाही. प्रॉब्लेम आल्यानंतर 100% करायची, पण विनाकारण जी फवारणी, विनाकारण आळवण्या, जे सरांनी कालच्या लाईव्हमध्ये सांगितलं त्याप्रमाणे आपण ते पूर्ण टाळणार आहे. कमी खर्चात उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करणार आहे आणि जमिनीची सुपीकता कशी टिकून राहील याच्याकडे लक्ष देणार आहे आपण. उगाच दुकानदार सांगतात त्यास काही पण आणायचं आणि काही पण फवारायचं, हे करणार नाही. काहीच असा फरक वाटला नाही मला की बाबा आपण कमी फवारणी केल्या किंवा फवारणी केलीच नाही ना, <laughs> फवारणीच केली नाही. फवारणी न करता असा प्लॉट येऊ शकतो, तुम्ही पहा. चला, हा एक चॅनलवर व्हिडिओ टाकत नव्हतो, सुरुवात करतो आहे. इथनं पुढे चॅनल व्हिडिओ येत राहतील. तुम्हाला एक कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहिजेत कमेंट करा. इथून पुढे कंटिन्यू चॅनल व्हिडिओ येतील. पूर्ण तुम्हाला ह्या प्लॉटचं पण आपण काय काय केलं काय काय नाही ते डिटेल सांगेल. आणि माझ्या इन्स्टावर पण आहे बघा, ते आपण याला एक जुगाड केलेला आहे खत म्हणजे लिक्विड खतं सोडण्यासाठी, ते इन्स्टावर आहे, यूट्यूबवर पण टाकन मी. चला, जय जवान जय किसान.